जगन्नाथ चाळीतल्या गणपती सोबत स्थापना झालेला हा मुंबईचा तिसरा गणपती. गिरगावचा गणेश उत्सव म्हटलं तर कसलाही लवाजमा नसतोच. त्यातच पारंपरिक आणि साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पाचं आगमन आणि विसर्जन केलं जातं. कामत चाळीचा गणपती बाप्पा सुद्धा असाच आहे. चाळ नावाच्या खट्याळ वस्तीतला हा गणेश उत्सव जरी साधा असला तरी याला इतिहास भन्नाट आहे.
लंबोदर तू विनायका तू बल्लाळेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया.
तसं कामत चाळ ही कलाकारांची भूमी आणि चाळीत एक से बडकर एक कलाकारांचं वास्तव्य होतं. रायगडावरचा शिवरायांचा हा पुतळा अनेकांना माहितीच असेल. हा बनवला आहे मूर्तिकार सहस्रबुद्धे यांनी आणि ते सुद्धा याच कामत चाळीतले. इथली गणेश मूर्ती सुद्धा आधी तेच बनवायचे. All the best fame Devendra Pem सुद्धा याच चाळीत राहिला होते. कॉम्रेड श्रीपाद डांगे हे सुद्धा त्या काळी याच चाळीत राहिला होते. पण आणखीन एक खास गोष्ट या कामत चाळीची आहे, ती म्हणजे ब्रिटिश ऑफिसर डब्ल्यू सी रँडची हत्या करून चापेकर बंधू याच चाळीत लपले होते. याच दरम्यान ते इथल्या काळाराम मंदिरात भजन कीर्तन करायचे आणि महत्वाचं, नेमक्या याच जागी दामोदर चापेकर यांना ब्रिटिशांनी पकडलं होतं. पंडित भीमसेन जोशींपासून अनेक महान गायकांनी इथे आपली कला सादर केली आहे. पण तरीही आपला या साधेपणाचा बाणा या चाळींनी अजूनही सोडलेला नाहीये. या गणपतीची स्थापना झाली होती जगन्नाथ चाळीतल्या गणपतीसोबतच, म्हणजे अठराशे शहाण्णव साली. त्यामुळे हा सुद्धा मुंबईतला तिसरा आणि मानाचा गणपती मानला जातो. यंदा कामत चाळीतल्या गणेश उत्सवाचं हे एकशे तिसावा वर्ष आहे. पण गणेश उत्सवाची मूळ संकल्पना आजही या मंडळाने सोडलेली नाहीये. चाळींमध्ये गणेश उत्सव अजूनही टिकून आहे ते याच कामत चाळीतल्या सभासदांमुळे.